हाय मित्रांनो, Filmivision या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग असेच फिल्म इंडस्ट्रीमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मग आपण आपल्या मेन व्हिडिओकडे वळूयात. अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुतीतून नेमकी कुणाला उमेदवारी मिळणार याचा गुंता अखेर सुटला. विद्यमान खासदार नवनीत यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. कार्यकर्त्यांचा रोष आणि तक्रारींना बगल देत भाजपनं राणा यांच्यावर विश्वास दाखवला आहे. पक्षप्रवेश होण्यापूर्वीच त्यांच्या नावाची घोषणा केली. विशेष म्हणजे या मतदारसंघात पहिल्यांदाच कमळ या चिन्हावर निवडणूक लढवली जाणार आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नवनीत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. नवनीत राणा या गेल्या काही वर्षात वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत राहिलेल्या आहेत. कधी त्यांच्या वक्तव्यामुळं तर कधी त्यांच्या हनुमान चालिसा प्रकरणामुळे. आधी रुपेरी पडद्यावर झळकलेल्या अभिनेत्री नवनीत राणा गेल्या काही वर्षात राजकारणात हिट झाल्याचं दिसून येत आहे. नवनीत कौर यांचा जन्म तीन जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी मुंबईत झाला. त्यांचे आई वडील पंजाबी होते. नवनीत कौर असं त्यांचं लग्नाच्या आधीचं नाव आहे. नवनीत कौर आणि रवी राणा यांची भेट एका योग शिबिरात झाली होती. त्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. नवनीत यांनी दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी रवी राणा यांच्याशी एका सामूहिक विवाह सोहळ्यात लग्न केलं होतं. लग्नानंतर सिने इंडस्ट्री सोडून त्या राजकारणात सक्रिय झाल्या. राजकारणात येण्यापूर्वी नवनीत यांनी साऊथ सिने इंडस्ट्रीत अनेक चित्रपटात अभिनेत्री म्हणून काम केलेलं आहे. बारावी पास झाल्यानंतर नवनीत यांनी मॉडेल म्हणून काम करायला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी काही म्युझिक अल्बममध्येही काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी साऊथ इंडस्ट्रीतून आपल्या अभिनयाच्या करिअरचा श्रीगणेशा केला होता. दर्शन हा कन्नड सिनेमा त्यांचा पहिला सिनेमा. शी सून, वसंती व लक्ष्मी या तेलुगू सिनेमात त्यांनी भूमिका साकारल्या. लव्ह इन सिंगापूर या सिनेमातही त्या झळकल्या होत्या. तसंच लड गये पेंच या पंजाबी सिनेमातही त्या दिसल्या होत्या. सिनेमा इंडस्ट्रीतील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.